नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेचे संपूर्ण पडसाद जे आहे राज्यामध्ये उमटले, देशाच्या अर्थात संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा या हत्येचे पडसाद उमटले आणि त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये निवेदन सादर करताना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकरणी अर्थात न्यायालयीन चौकशीचे आदेश दिले. त्याचबरोबर या प्रकरणी SIT सुद्धा गठीत केली आणि त्याच अनुषंगाने सीआयडीचं पथक या प्रकरणाचा 4 दिवसांपासून तपास करते आणि त्याच अनुषंगाने आजचा आपला चर्चेचा विषय आहे सीआयडीच्या तपासात काय घडलं आणि सीआयडीच्या हाती काय लागलं. जर आपण पाहिलं, मसाजोगचे सरपंच आहेत संतोष देशमुख यांची जी आहे हत्या करण्यात आली. त्या हत्या ज्या निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती आणि त्यामुळे या हत्येचे पडसाद जे आहे राज्यात उमटले, त्याचबरोबर देशभरामध्ये हत्येचे पडसाद उमटले. जर आपण पाहिलं तर राज्याच्या अर्थात विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये बीडचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर यांनी या बाबतीमध्ये प्रश्न उचलला. त्यांनी असा मुद्दा उपस्थित केला की या प्रकरणामध्ये जर तुम्ही आम्हाला पाहिलं की आमदारांना एक बॉडीगार्ड देता आणि वाल्मिक कराडला 2 बॉडीगार्ड का, असा सवाल सुद्धा उपस्थित केलेला होता. आणि या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर प्रत्येकाने असं म्हटलं होतं की जर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये 3 गुन्हे आहेत. पहिला गुन्हा आहे की जी पवनचक्की, ज्या पवनचक्कीला खंडणी मागितली होती त्या खंडणीच्या सुरक्षा रक्षकाला जी मारहाण झालेली होती त्या मारहाणीचा एक गुन्हा आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड आणि त्याच्या इतर 2 सहकाऱ्यांनी पवनचक्कीला जी खंडणी मागितली होती त्या प्रकरणी खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराड असेल किंवा सुदर्शन घुले असेल आणि त्याचबरोबर विष्णू साठे या तिघांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे अपहरण करून हत्या झाली आणि त्या प्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि इतर 3 जण जे आहे अद्यापही फरार आहेत. आणि त्याच अनुषंगाने सीआयडीचं पथक या संपूर्ण प्रकरणाचा तपास करताना दिसून येते. जर आपण पाहिले या प्रकरणामध्ये जर अपडेट्स पाहिले तर जवळपास सीआयडीचे 7 पथकं जी आहेत त्या प्रकरणाचा तपास करतात. आणि या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर 2 दिवसांपूर्वी अर्थात 3 दिवसापूर्वी जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यातील रेणापूरमध्ये संतोष देशमुखच्या हत्यारांना फाशीची शिक्षा द्यावी, कठोरात कठोर शासन व्हावं त्यांच्या हत्यारांना आणि त्याचबरोबर या प्रकरणामध्ये जो कोणी मास्टर माइंड असेल त्याला सुद्धा कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी त्या मोर्चामध्ये करण्यात आलेली होती. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर 2 दिवसांपूर्वीच अगदी बीडमध्ये सुद्धा असा मोठा मोर्चा निघाला होता, सर्वपक्षीय मोर्चा होता. या सर्वपक्षीय मोर्चामध्ये सर्व पक्षाचे आमदार असतील, त्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं संदीप क्षीरसागर असतील, सुरेश धस असतील, यांनी स्पष्टपणे मागणी केलेली आहे की या प्रकरणाचा जो आका आहे त्या आकापर्यंत पोहोचा आणि त्या आकाला बेड्या ठोका आणि आका जर कोण असेल तर तो वाल्मिक कराड आहे असं स्पष्टपणे सुरेश धस सांगतायत. त्याचबरोबर संदीप क्षीरसागर सांगतात आणि त्याच अनुषंगाने सीआयडीचं पथक हे तपास करते. आणि जर आपण पाहिलं तर या प्रकरणामध्ये सीआयडीची 9 पथकं जी आहेत ती तपास करतायत. आणि काल जर आपण पाहिलं तर संपूर्ण ह्या 4 दिवसांमध्ये जवळपास 100हून अधिक जणांची चौकशी करण्यात आलेली आहे. बीडचे जे राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांची चौकशी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस युवती प्रदेश अध्यक्ष जे आहेत सोनवणे, संध्या सोनवणे यांची सुद्धा चौकशी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये जे संशय ज्यांच्यावरती, संशय म्हणण्यापेक्षा या प्रकरणामध्ये ज्यांचा संबंध असू शकतो त्यांची चौकशी, त्यांच्याकडून काही माहिती घेण्याचा प्रयत्न आहे ती सीआयडीचं पथक करताना एकंदरीत पाहायला मिळतं. आणि त्याचबरोबर महत्वाची बाब म्हणजे या प्रकरणामध्ये ज्याच्यावरती संशयाची सुई आहे, जो फरार आरोपी आहे त्या वाल्मिक कराड, त्या वाल्मिक कराडची माहिती घेण्यासाठी त्याची जी पत्नी आहे त्याची पत्नीची सुद्धा सीआयडीच्या पथकानं चौकशी केलेली आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराडशी संबंधित दोन महिला आहेत त्यांची सुद्धा चौकशी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर वाल्मिक कराडचे जे 2 बॉडीगार्ड आहेत त्यांची सुद्धा एकंदरीत चौकशी करण्यात आलेली आहे. आणि विशेष बाब म्हणजे सीआयडीच्या पथकाला एक मोठी घडामोड आहे. सीआयडीच्या पथकाला एक काळ्या कलरची जी स्कॉर्पिओ मिळाली आहे आणि या स्कॉर्पिओ मध्ये त्यांना 2 मोबाईल फोन मिळालेले आहेत. आणि दोन मोबाईल फोन मध्ये ज्यावेळी संतोष देशमुखची हत्या करण्यात येत होती, त्याला मारहाण करण्यात होती, त्याचे संपूर्ण व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलेले आहे. आणि असे 4 व्हिडिओ जे आहेत सीआयडीच्या पथकाला मिळालेले आहेत. आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे दुसरा एक फोन होता, त्या दुसऱ्या फोनमधून जे आहे एका मोठ्या राजकीय नेत्याला 16व्या कॉल गेल्याची एकंदरीत सूत्रांकडून माहिती मिळते. हा मोठा नेता कोण याची सुद्धा चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे सीआयडीचं पथक मोठ्या प्रमाणामध्ये तपास करत आहे, परंतु अद्यापही वाल्मिक कराड सापडत नाही. आणि त्याच अनुषंगाने devendrafadnavis यांनी महत्वाचा निर्णय घेतलेला आहे की जे या प्रकरणामधले फरार आरोपी आहेत त्यांची संपत्ती जप्त करण्याचे, सील करण्याचे जे आदेश आहेत ते devendrafadnavis यांनी दिलेले आहेत आणि त्यामध्ये वाल्मिक कराड याचा सुद्धा समावेश आहे. आणि काल महत्वाची बाब म्हणजे फरार आरोपी जे आहेत त्यांचे बँक अकाउंट सुद्धा सील करण्याचे आदेश जे आहेत मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे एकंदरीत आता अशी चर्चा वर्तवण्यात येते की या प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराड कुठं पोलिसांना आत्मसमर्पण करेल अशी शक्यता वर्तवण्यात येते, परंतु ही शक्यताच आहे. कारण जर आपण पाहिलं तर या प्रकरणामध्ये जवळपास त्या हत्येच्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर जयराम चाटे असेल किंवा महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे अशा चौघांना जे आहे अर्थात पोलिसांनी अटक केलेली आहे. परंतु इतर जे मुख्य आरोपी आहेत सुदर्शन घुले असेल किंवा कृष्णा आंधळे असेल किंवा सुधीर सांगे हे अद्यापही फरार आहेत, त्यांची चौकशी सुरू आहे. परंतु महत्वाची बाब जर आपण पाहिली तर या प्रकरणामध्ये जो ज्याच्यावरती संशयाची सुई आहे तो वाल्मिक कराड अद्यापही फरार आहे. त्या अनुषंगाने सीआयडीचं पथक तपास करतंय. शंभरहून अधिक जणांच्या चौकशी करण्यात आलेली आहे, त्यांच्याकडून काही माहिती जाणून घेण्याच्या सीआयडीच्या पथकाने प्रयत्न केलेला आहे. परंतु वाल्मिक कराडचं लोकेशन शोधण्याचा सुद्धा प्रयत्न सीआयडीचं पथक एकंदरीत करताना पाहायला मिळते. आणि जर पाहिलं तर वाल्मिक कराडवरती अद्यापही खुनाचा गुन्हा दाखल झालेला नाही. वाल्मिक कराडवर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे. त्यामुळे वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल होतो का हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रकरणाचे जेही अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. त्यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.